केल्याप्रकरणी.
कमळ या चिन्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. आता कालच्या निवडणुकीमध्ये अगदी बाराशे साडेबाराशे मताच्या फरकाने आपलं सीट जे आहे ते पाठीमागे राहिलेलं आहे, अन्यथा जवळपास ते गाठीत आणलेलं होतं. तसं आता या नगरपालिका अमित भाऊ चिंतामणी हा चांगला मुलगा आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन चालणारा आहे आणि आबांनी सुद्धा या ठिकाणी पूर्णपणे समर्थन दिलेलं आहे. पक्षाचे सगळ्यांचे एकत्रित या ठिकाणी काम करताय. मग या शहरासाठी असलेली घोडेगावची पाणी पुरवठा योजना असेल, या शहरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेजची आवश्यकता आहे, पाणी होण्याची आवश्यकता आहे आणि या शहरामध्ये कारण पूर्वी ग्रामपंचायत होती, म्हणजे राळेभात या ठिकाणी सरपंच असताना आबांचे बंधू महादेवप्पा त्यांच्या कालावधीपासून पूर्वी हे छोटं शहर होतं, हळूहळू मोठं होत गेलं आणि ग्रामपंचायतीच्या आणि या अरुंद जाऊ द्या आता मागचं सोडून द्या, त्यावेळेस मी कोणत्या पक्षात होतो तर असो या ठिकाणी अरुंद रस्त्याला सेंट्रलला ते पाणी जर दोन्ही बाजू जर केला करण्याची आवश्यकता आहे. आणि केंद्र तुम्ही पहा, मनोबांचं सरकार त्या कालावधी म्हणजे शहरांसाठीच अतिशय कमी होतं, परंतु दोन हजार चौदा मध्ये नंतर या बाबतीमध्ये अतिशय गांभीर्य निर्णय घेऊन ठिकाणी निधी मोठा उपलब्ध करण्याचं काम साहेब दोन हजार चौदा साली ज्यावेळेस पहिला मुख्यमंत्री झाले होते आणि मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर विकास खात्याचं बजेट हे फक्त सहा हजार कोटी रुपये होतं त्या कालावधीत. पन्नास हजार कोटी रुपये प्रतिवर्ष विकास खात्याला मिळतात आणि येणारे पैसे म्हणजे अशा कुठल्या कुठल्या शहरात त्या दिसत आहेत. राज्याचे मुख्य आणि साहेबांकडे नगर त्यावेळेस होत पूर्ण वर्ष आता हे नगर विकास साहेबांना होत त्यावेळेस मध्ये ह्या योजना करा साहेब कारण आज रामशास्त्रीच्या नंतर शिंदे मला सुद्धा सुद्धा राम शिंदे साहेब झाले. त्या त्याच्यानंतर पुढची तो शिंदे यांची टीका करतो. साहेबांनी जे पद घेतलं परंतु टीका कोण आहे ते मला त्यांनी त्यांना थांबवलं नाही. म्हणून घेता मंडळ तुम्ही दोन तुम्ही सुद्धा त्या असेल तर त्यांना मला वाटतं त्यांनी थांबविण्याची आवश्यकता होती. दुर्दैव आहे. म्हणून बावीसच्या बावीस ठिकाणी कमळ स्थगित आहे ते वीस तारखेला बावीसच्या बावीस खाली कमळ आणि वरचा सुद्धा कमळ, आणि कमळ या चिन्हाला आपण मत देऊन राम शिंदे साहेबांच्या रूपानं या राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांच्या खेड शहराचा जो चेहरा तो बदलण्यासाठी आपण सर्वांनी मतदान करावं. अतिशय मनमिळावू त्यांनाही आपण मत द्यावं. आणि शेवटचे हा हा अर्धा माझ्या मतदारसंघाकडे जातो, अर्धा जामखेड मतदारसंघाकडे. अठराशे सत्तावन्न पासून कोण कॉन्ट्रॅक्टर भेटलाय आम्हालाच कळाना. फक्त दररोज दोन फूट काम करतो, दोन फूट. आमची बेजारी झाली साहेब. जामखेड हे व्यापाराचं शहर आहे, या चार पाच तालुक्याचं मुख्य व्यापाराचं ठिकाण जर कोणतं असेल तर ते जामखेड शहर आहे. या जामखेड शहराचा व्यवहार फार मोठा आहे आणि तिथे येणारे पाच तालुक्यातले लोक आहेत, त्याच्यामध्ये आम्हाला अडचण होते. निवडणुका संपल्याच्या नंतर आपल्याला वेळ मिळेल त्यावेळेस रामभाऊ, मी आणि या रस्त्याच्या संदर्भात बैठक लावा आणि हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण करा एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद अण्णा. एक पक्ष प्रवेश आपण यानंतर घेत आहोत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामधून एक युवक नेते.